नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपल्यासाठी आपण ऑनलाईन पद्धतीने Ration Card कसे डाउनलोड करायचे हे बघणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आम्ही आपल्यापर्यंत येथे पोहोचवत असतो. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं मोबाईलचं प्ले स्टोअर ओपन करून तेथे मेरा रेशन असं टाईप करून घ्यायचं आहे. मग तुम्हाला मेरा रेशन 2.0 हे नावाचं जे ॲप दिसतं आहे, अशा प्रकारे इंटरफेस असणारं ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आणि इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला भाषा निवडायच्या आहेत. यामध्ये तुम्ही इंग्लिश निवडू शकता किंवा या वरीलपैकी एक कोणतीही भाषा तुम्ही निवडू शकता. इंग्लिश निवडलं तर वेल अँड गुड, किंवा मातृभाषेतही केलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. भाषा निवडून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येथे दिसणार आहे. त्यानंतर गेट स्टार्टेड या बटनावरती तुम्ही क्लिक करायचं आहे आणि पुढे तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. यामध्ये तुम्ही बघू शकता beneficiaries users and department users असं लिहून आलेलं आहे. येथे तुम्हाला जिथे आधार नंबर टाईप करायचा आहे तेथे तुम्ही आधार नंबर टाईप करून घ्या आणि जो कॅप्चा आहे तो कॅप्चा भरायचा आणि लॉग इन विथ OTPवरती क्लिक करायचं. जे मोबाईल तुमचा रजिस्टर आहे आधारला त्यावरती तुम्हाला एक OTP येईल. OTP send successfully असा मेसेज येईल. त्यानंतर तुम्ही OTP verify केल्यानंतर क्रिएट MPIN म्हणून ऑप्शन येणार. तिथे तुम्ही तुम्हाला लक्षात राहील अशा पद्धतीने एक कोड सेट करायचा आहे आणि तो लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला येथे याला ॲक्सेस देऊन टाकायचा आहे. वाईल युजिंग the ॲपवरती क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल व जे हिरव्या कलरमध्ये बोल्ड सर्कल केलं आहे तिथे तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन दिसतं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचं Ration Card Download करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.